अखिल भारतीय वाणी समाज प्रबोधन संस्था राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक संपन्न. राष्ट्रीय अध्यक्षपदी सुनील तात्या नेरकर यांची सर्वानुमते निवड, नवीन कार्यकारिणी जाहीर. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता धुळे शहरातील गोल्डन लीफ येथील हॉटेलमध्ये सभागृहात आज अखिल भारतीय वाणी समाज प्रबोधन संस्था राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक घेण्यात आली. यात सर्वानुमते राष्ट्रीय अध्यक्षपदी सुनील तात्या नेरकर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. तदनंतर या ठिकाणी संपूर्ण कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी या ठिकाणी मोठ्या संख्येने विविध जिल्ह्यातील, संपूर्ण महाराष्ट्रातील विविध राज्यातून, जिल्ह्यातून वाणी समाज बांधव या ठिकाणी उपस्थित झाला होता. तर येत्या काळात वाणी समाजाच्या विश्वास टाकलेल्या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही असा विश्वास या ठिकाणी निर्वाचित राष्ट्रीय अध्यक्ष वाणी समाज सुनील तात्या नेरकर यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितले. तर त्यांनी पुढे सांगितले की महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये एज्युकेशन हब करणार असल्याचे त्यांनी सांगितले, ज्यात प्रामुख्याने शिक्षणासोबत संस्कार, कुटुंब यासह धडे या ठिकाणी दिले जातील. सर्वसामान्यांपासून असामान्यांपर्यंत या ठिकाणी आम्ही तळागाळापर्यंत पोहोचवून समाजाचं हित कसं साधता येईल असं कार्य या ठिकाणी करू. त्याचबरोबर सेमी मराठी, इंग्लिश विविध शिक्षणासाठी वाव देणार. समाजात अनेक ठिकाणी समाज बांधव यांचे मुलं एजबार होत चालले असून त्या संदर्भात लग्न जुळवण्यासाठी देखील प्रयत्नशील राहणार. त्याचबरोबर ओबीसी मंडळामार्फत लघु उद्योग, गृह उद्योग उभारण्यासाठी प्रोत्साहन देणार. एक कमिटी स्थापन करून या ठिकाणी शासनाकडून त्या लघु उद्योग, गृह उद्योगासाठी निधी उपलब्ध करून घेणार असे देखील त्यांनी सांगितले. तर पुढे त्यांनी सांगितले की विदेशामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील या अखिल भारतीय वाणी समाज प्रबोधन संस्थेच्या माध्यमातून सहकार्य केले जाईल. त्याचबरोबर वाणी समाज बांधवांसाठी धर्मशाळा देखील काढणार, यासाठी शासनाकडून निधी उपलब्ध करून घेणार असे देखील त्यांनी सांगितले. तर अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात सदर राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक या ठिकाणी पार पडली.
प्रबोधन संस्था ही सामाजिक संस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून समाजातल्या तळागाळातल्या लोकांचे प्रश्न सोडवणे, तळागाळातल्या लोकांचं संघटन करणे, रोजगार उपलब्ध करून देणे, तरुण विद्यार्थ्यांना हाताला काम आणि डोक्याला विचार देणे असेच काम यापूर्वी झालेले आहे. ज्या विश्वासाने वाणी समाजाच्या लोकांनी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून माझी निवड केलेली आहे, त्या विश्वासाला कुठला तडा जाणार नाही याची मी नक्की काळजी घेईन. पुढच्या काळामध्ये माझ्या कारकिर्दीत माझं स्वप्न असं असेल की प्रत्येक जिल्ह्याला एक वाणी समाजाचं एज्युकेशन हब असलं पाहिजे. त्या एज्युकेशन हबमध्ये सर्वसामान्यापासून तर असामान्यांपर्यंत प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षणासोबतच संस्कार, संस्कृती आणि कुटुंब याचं बाळकडू पाडण्याचं काम आम्ही करू. त्यामध्ये प्रामुख्याने मी इंग्लिश मीडियम संस्था न काढता सेमी मराठी इंग्लिश या संस्थेवर आम्ही भर देणार आहोत, जेणेकरून आपल्या लोकांना आपण आपल्या मातृभाषेतनं उत्तम कसं घडवू हा विषय आमच्या डोक्यात आहेच. त्यासोबत ग्रामीण भागातील मुलांच्या लग्नाचा प्रश्न आहे. ज्या मुलांचे वय एजबार होण्याची पाळी आली, पण त्या मुलांचे लग्न गावाकडे असल्यामुळे होत नाही. आम्ही गावोगावी जाऊन, खेडोपाडी जाऊन समाजातल्या भगिनींचं, बांधवांचं प्रबोधन करू. गावातल्या गावात लग्न कसे जुळतील, त्या मुलांचे लग्नाचे प्रश्न कसे सुटतील याच्यावर आम्ही काम करणार आहोत. आता ओबीसी महामंडळाच्या मार्फत अनेक योजना आहेत बिनव्याजी. त्या योजनेचा पुरेपूर फायदा लघुउद्योगमध्ये, गृहउद्योगमध्ये कसा करता येईल याच्यासाठी तातडीने आम्ही एक कमिटी स्थापन करू, प्रशासकीय कमिटी स्थापन करू, तात्काळ कामकाज सुरू करू. ज्या ज्या विद्यार्थ्यांना विदेशामध्ये शिक्षणाला जायचं आहे अशा विद्यार्थ्यांना शासनाच्या शिष्यवृत्तीच्या माध्यमातून कसं पाठवता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. त्यासोबतच जर काही ग्रुप करून, आमचा पारंपरिक व्यवसाय हा किराणा दुकान आहे. हातगाडीवर आमचे लोक रांगोळी विकतात, भाजीपाला विकतात. प्रामाणिक समाज आहे, पापभेरू समाज आहे. आपल्या समाजाचं देणं खरं आहे, घेणं खोटं आहे. अशा लोकांना डी मार्ट संस्कृतीमुळे गावाकडचे किराणाचे व्यवसाय बंद पडण्याची वेळ आलेली आहे. तर कदाचित माझा पहिला प्रयत्न असा असेल की दहा तरुणांची एक private limit private limited company स्थापन करून छोटे छोटे मॉल प्रत्येक खेड्यावस्तीवर, गावावर काढण्याचा आम्ही प्रयत्न करू, ज्यातनं रोजगार आपला जो जुना पारंपरिक व्यवसाय आहे त्याला पुनर्जीवित करण्यासाठी मी निश्चितपणे प्रयत्न करेन. ज्या भगिनी आज मोठ्या शहरांमध्ये आहेत त्या भगिनींची निवास व्यवस्था होत नाही, तर अशा भगिनींसाठी वर्किंग वुमन हॉस्टेल काढता येईल का त्याचा आम्ही प्रयत्न करू. ज्या मुली बाहेर शिकतात त्या मुलींना त्यांचं हक्काचं निवासस्थान, हॉस्टेल कसं मिळेल, मुलांना कसं मिळेल याच्यासाठी पुणे, मुंबई, बेंगलोर, दिल्ली या ठिकाणी आम्ही समाजाचे हॉस्टेल करण्यासाठी आम्ही शंभर टक्के शासनाच्या पाठीमागं लागून काम करून घेऊ. आमच्या समाजाला अध्यात्म एक धार आहे. आमचा समाज आध्यात्मिक खूप आहे. आमचा प्रयत्न असेल की प्रत्येक तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी समाजाची धर्मशाळा काढून आपल्या लोकांच्या माध्यमातून अध्यात्माचा, धर्माचा प्रचार कसा करता येईल हे सुद्धा आम्ही या ठिकाणी काम करू.
ओके.